आगामी मुरगुड नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी Congres पक्षाचा कार्यकर्ता मेळावा संपन्न झाला. या मेळाव्यामध्ये माजी नगराध्यक्ष पैलवान सुखदेव येरुडकर यांनी आपल्या सहकाऱ्यांसह राष्ट्रवादी Congres अजित पवार गटामध्ये जाहीर प्रवेश केला. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते त्यांचे पक्षामध्ये स्वागत करण्यात आले. या मेळाव्यात मुश्रीफ यांनी मुरगुडची सत्ता राष्ट्रवादीकडे एक हाती द्यावी, कागलप्रमाणेच मुरगुडचाही चेहरा मोहरा बदलू, तसेच विकास आणि सर्वच कल्याणकारी योजना नागरिकांच्या घरापर्यंत पोहोचू असं वक्तव्य केलं. तसेच या कार्यक्रमादरम्यान रणजितसिंह पाटील, नगराध्यक्ष राजेखान जमादार, चंद्रकांत जाधव, सुखदेव येरुडकर यांनी आपले मनोगत व्यक्त केली. या कार्यक्रमाला रणजितसिंह पाटील, रणजित सूर्यवंशी, अनिल पाटील, नंदकिशोर खराडी, मंजुषा देवी पाटील, तस्लिमा जमादार, फुलाबाई कांबळे, माया चौगले, गोराबाई सोनुले, सुनील चौगले, राजू आमते यांच्यासह राष्ट्रवादी पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. लाईव्ह मराठीसाठी मुरगुडहून सर्जेराव भाट.
सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. आता यंदाची भाऊबीज साजरी करूया आपल्या रानवारा रिसॉर्टमध्ये. भाऊबीज साजरी करा तुम्ही, बहिणीला गिफ्ट देऊ आम्ही. होय, रानवारामध्ये भावाची ओवाळणी करून अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आस्वाद घेऊया. खास भाऊबीजसाठी चिकन गावरान, मटन भाकरीसह अनेक नॉनव्हेज व्हरायटीची रेलचेल. तर शाकाहारी मेनूमध्ये गावरान व्हेज थाळीपासून पंजाबी आणि चायनीज पदार्थांची व्हरायटी उपलब्ध. तेव्हा धमाल मजा मस्ती आणि दिवाळीच्या सुट्टीचा आनंद घेण्यासाठी आपल्या रानवारा रिसॉर्टला अवश्य भेट द्या. फॅमिली आणि ग्रुप बुकिंगसाठी आजच संपर्क करा शहाण्णव त्र्याहत्तर एकाहत्तर एकोणचाळीस एकोणपन्नास.